त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून मनापासून आता आरक्षण गोला काय येत नाही असं मना होत आणि गावकऱ्यांनी इतकं आज इथे नाचारा त्यामुळं हार नाही तुरे नाही बोलायला नाही काय नाही काय नाही काहीच नाही

थोडफार झालच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यात इसरून जायचं कोणीच काय मनात ठेवायचं नाही मागचं सुद्धा पुढचही किती मोठी चूक झाली असली तरी बघ कारण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणार मिळून दिलं खूप जण जात टेकले होते काय काय म्हणायचे मराठा विषय आरक्षण मिळू शकत नाही तेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे चुकीचं तेच म्हणायचं मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठी एक बी आला ओबीसी बी आरक्षण घेतलं मराठी एकजुट भी झाली पुरे जगाला मराठी याच्या लावून धरण्यात का वाटा धरतो आली लावून मजाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता तुम्ही सगळ्यांना लावून धरलं आणि मावशे मावल्या मावशेने तर मन मन दपत नस वाढला मान सोपून करायला गेलं तर मावशा बसल्या आहे का मान बघ म्हणायला नाही ते तडक तर सांगा कोणी नाही येत भो कोणामध्ये नको आता तिकडं लय टोली बस घेतलंय म्हणजे हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठ्याला आरक्षण देऊ सम असल्या मायला तुमचा एवढा आदर्श घेताना असल्या कट्टर मायला महाराष्ट्राने पाहिलेले पाहिजे पण आदर्श घेण्यासारख्या महाराष्ट्र इतक्या महिला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीच्या लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमावलीच्या खांद्याला खांदा लावून करोड महिला उभा राहिला राज्यातल्या म्हणून आपण सगळ्यात लढलो हे सगळं श्री गरीब मराठा कोणाच नाही दुसऱ्याचं गरीब मराठ्याचं त्यांना आपण ते देऊन टाकलं दे। आता अंतरवाली ना शेवटी विजयाचा गुलाब उधाराच हाटलेच नाही लय काळ्या घालायचा प्रयत्न केला खाय गेला खाड्या नाही कोड्या नाही काय नाही काय द्या आमचं नंतर दोघं म्हणायचे मला म्हणून म्हणायचे गाव म्हणलं भाऊ भाऊ येतो उली तरी झालं तरी तिकडं व्हायचं इकडं आले म्हणायचं आम्ही दोघं समजा हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं नंतर मग एकाने काय टवचर टवचर केली का ते म्हणतात जाऊन तिकडं तू तुपलाच बघ तिकडं तु आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तिकडं तू अनुभव जमत नसलं तरी एका कॉप्याला बस लय मोठा आदर्श दिला नंतर मुले महाराष्ट्रात लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठीच्या डोक्यावर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मिळावाला सर्वात महाराष्ट्र येणार आहे अंतरावलीला गुलांना टाकाल का टेशनला घेऊ तुम्ही मिळावा एकदा डिक्लेअर झाला ना आ, दा का महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतर्वली येणार आहे अंतरावलीच्या गुला दिसणार तुम्हाला भारतात काढला हा इतकी इतके लोक येणार आणि ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला काय बोलता पण ये नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठीने काय नारायला जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली चार टक्के म्हणजे काहीच नाही ते चालतं घट्ट आपण शहाण्णव ओढून घेऊ त्यांना होतकार्याच खरच महाराष्ट्राच्या मराठा समाजा वतीनं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता बाकीचं काय बोलायचं नाही मला यासाठी पहिल्यांदा या वेळेस गुलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झाला आपल्या जातीचं आता मराठा समाजाला अंतर्वायचो एकच संदेश देतो समज दे, केवायचा नाही जे आर निघाला म्हणजे मराठ्या आरक्षणात गेले थोडा वेळ लागतरी एखादी जमीन वावर घेतलं कर बी आपल्याला त्याच्यात आऊत हाणार लागल नांगर हाना लागल उन्हाळा आहे तर पाऊस पुरुष तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी शिस्टम असती तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ठेकला टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर गाडा मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार अल्पतचे महाराष्ट्र जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे अल्पतचे महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय शिंदे समिती महाराष्ट्र भर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही ती जबाबदारी आणखीन मायावर आहेत तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय माग पुढे झालं ना पहिल्या सारखं होणार आहे बंद गावात येतो महाराष्ट्र या का मंत्र्याला नेत्याला फिरून देत महाराष्ट्र त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून तो प्रभाव करायचं तुमचं मनापासून आभार आता तुला बोलावत नाही बोलवतरी काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळे आरक्षण कसं नाही असं आणि इतकं आज इथेच नको विचारायचं हार नाही तुले नाही बुलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही पण ते आणलंच त्याच्यामुळे भावून गेल्यामुळे जास्त बोलताय ना बोलायचं उघड्या बोल आज लयच भारेलो मी आनंद येतो झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाला सगळ्यांनी खूप खूप धन्यवाद जय शिवाय सगळ्यात थोडं थांबलो मुंबईतल्या थोडफार झालच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यात इसरून जायचो कोणीच काय मनात व्हायचं नाही मागच सुद्धा पुढचही किती मोठी चौक झाली असली तरी बघ कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणार मिळून दिलं खूप जण जात टेकले होते काय काय म्हणायचे मराठ्याला कॉल तो विषय आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे तेच म्हणायचे मराठी एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठी एक बी आला ओबीसी बी आरक्षण घेतलं मराठी एक जुडली जाईल पुरे जगाला मराठीने टाकली जाईल याच्यात लावून धरण्यात गाव तालुक्या मला ता तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता तुम्ही सगळ्या लाव धरलं आणि माव मावशे मावल्या मावशेने तर मन मन डपत न सोडला मान सगळं करायला गेलं तर ता, मावशे बसलेला आहे मान बघ येऊ म्हणायला कोणा राजू नाही ते एक तडक कोणी नाही येत भो कोणामध्ये नको आता तिकडं लई टोली बस घेत लय हंगे हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठ्याला आरक्षण दिवस माग आठ असल्या मायला तुमचा एवढा आदर्श घेताना असल्या कट्टर मायला महाराष्ट्राने पाहिलेले पाहिजे पण आदर्श घेण्यासारख्या महाराष्ट्र जितक्या महिला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीचं लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमावल्याच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिला राज्यातल्या म्हणून आपण सगळ्यात लढलो हे सगळं श्री गरीब मराठा कोणाचं नाही दुसऱ्याच गरीब मराठ्याचं आहे त्यांना आपण ते देऊ टाकलं आता अंतरवाली ना शेवटी विजयाचा बोला उधालाच हाटलेच नाही लई काळे घालायचा प्रयत्न केला खाय केला खाड्या नाही बोल्या नाही काय नाही द्या मी आमचं नंतर रोग म्हणायचे मलाच म्हणून म्हणायचे भाऊ भाऊ याचा उली तिथे झालं तरी तिकडं व्हायचं इकडं आले म्हणायचं आम्ही दोघं समज हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं नसता मग एका मेका डवच डवच केली का ते मग असे जाऊन तिकडं तू तुपलाच बघ तिकडं आम्ही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तिकडं तू आणि मग जमत नसलं तरी एका कॉप्टरला बसत लय मोठा आदर्श दिला नंतर उरले महाराष्ट्र लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठीच्या डोक्यावर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मेळाव्याला सगळा महाराष्ट्र नाही आंदोलन लोक लागून टाकाल काही टेन्शन नाही घेऊ तुम्ही विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतरवाली देणार आहे अंतरवालीच्या गल्या गल्या गुलाल दिसणार तुम्हाला तुमच्यावेळी आपल्याला नुसतं देशभेद गुलाल बाहेर काढला हा हा इतके लोक येणार आहेत आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला बोलता दुण पण ये नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठीने काय नाही राहायला जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली चार टक्के म्हणजे काहीच नाही ते चालतं खेळता आपण शहाण्णव ओढून घेऊ त्यांना तुमच्या सगळ्या गावकऱ्यांच खरच महाराष्ट्राच्या मराठा समाजाचं वतीने मनापासून कौतुक करतो तुमच्या आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता बाकीचं काय बोलायचं नाही मला यासाठी पहिल्यांदी याव्यास गुलाम पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीच आता मराठा समाजाला अंतरवायचो एकच संदेश देतो समज कळवायचा नाही जे आर निघाला म्हणजे मराठा आरक्षणात गेले थोडा वेळ लागत आपण जरी एखादी जमीन वावर घेतलं तरी बी कर आपल्याला त्याच्यात आऊत होणार लागल नांगर रा लागल उन्हाळा आहे तर पाऊस पोहोचतो वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पाडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी <laughs> शिस्टम असती तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ठेकळा तर टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर घाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार अल्पचे महाराष्ट्र जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय शिंदे समिती महाराष्ट्र काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही ती जबाबदारी आणखीन मायावर आहे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते प्लीज जर का आता काय माग कुठं झालं ना पहिल्या सारखंच होणार आहे बरं गावात महाराष्ट्र महाराष्ट्रभर या का त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून तो कुठ प्रभाव करायचं तुमचं मनापासून आभार आता बोलायचं बोलवत नाही काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कस काय असं इतकं आज विकलो होतो हा तुरे काहीच नको विचारायच्या हार नाही काय नाही काय नाही काहीच नाही ते आणलं त्याच्यामुळे भाडं गेल्यामुळे जास्त बोलताय ना बोलायचं उघड्या बोल आज लयच भावून गेलो मी आनंद इतकं घरा मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाले सगळ्यांनी खूप खूप धन्यवाद जय शिवाय सगळ्यात मग मुंबईतल्या थोडफार झालं असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मनाने सगळ्यात इसरून जायचं कोणीच काय मनात व्हायचं नाही मागचं सुद्धा आपणचही किती मोठी तो झाली असली तरी पण कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणार मिळून दिलं खूप जण आता टेकले होते काय काय म्हणायचे मराठा तो विषय आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे चुकीचं तेच म्हणायचे मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठी एक बी आला ओबीसी बी आरक्षण घेतलं मराठी एकजुटी झाली पुरे जगाला मराठी याच्यात लावून धरण्यात मजाचा वाटा धर्द आली लावून मजाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता तुम्ही सगळ्यांना लावून धरलं आणि मावा मावशे मावल्या मावशेने तर मन मन दपत नस वाढला हा मान सोपून करायला तर मावशा बसल्या आहे का मान बघ ये म्हणायला नाही ते तरच तर सांगा कोणी नाही भो कोणामध्ये नको आता तिकडं लय टोली बस घेत लय हंडी हे म्हणले आता जीव गेला तर हरकत नाही पण मराठ्याला आरक्षण दिवस माग आढळला असल्या मायला तुमचा एवढा आदर्श घेताना असल्या कट्टर मायला महाराष्ट्राने पाहिलेले पाहिजे पण आदर्श घेण्यासारख्या महाराष्ट्र जितक्या महिला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीच्या लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमावलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिला राज्यातल्या म्हणून आपण सगळ्यात लढलो हे सगळं श्री गरीब मराठा कोणाच नाही दुसऱ्याचे गरीब मराठ्याचे त्यांना आपण ते देऊन टाकलं आता अंडरवाली ना शेवटी विजयाचा गुलाब उधाळा हाटलेच नाही लय काळ्या घालायचा प्रश्न केला काय केला खाड्या नाही कोड्या नाही काय नाही आमचं नंतर बघू म्हणायचे मलाच म्हणायचे आता म्हणलं भाऊ भाऊ यात बोलली झालं तरी मी तिकडं व्हायचं इकडं आली म्हणायचं आम्ही दोघं समज हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो हे सोपं नव्हतं नसता मग एका नका डोका केली का ते म्हणताशी जाऊन तिकडं तू तुलस तु तु बघ तिकडं आम्ही नाही ये म्हणायचं नाही त्या पाटणासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं आहे तू मग जमत नसलं तरी एक लय मोठ आकारशी तेल अंतर्वले मग आज ठावचं लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुडाल टाकला मराठीच्या डोक्यावर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मेळाव्याला सगळा महाराष्ट्रात येणार आहे आंतरोल लोक लाल टाकाल काही टेन्शन ना घेऊ तुम्ही विजय मेळावा एकदा डिक्लेअर झालं ना का महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतरोलीत देणार आहे आंतरवाडीच्या गल्ल्या गल्ल्या गुलाल दिसणार तुम्हाला कुंकोलेली आपल्याला नुसतं दिसपेस गुलाल बाहेर काढला जातो इतके इतके येणार आहेत आणि ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला बोलता पण ये नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठी काय नाही राहिलं जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली चार टक्के म्हणजे काहीच नाही ते चालतं घडता आपण शहाण्णव लुण लुण ओढून घेऊ त्यांना लय भारी तुमच्या सगळ्या गावकऱ्यांच खरच महाराष्ट्राच्या मराठा समाजाचं होती ना मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता बाकी काय बोलायचं नाही मला यासाठी पहिल्यांदी याव्यास गुलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झाला आपल्या जातीचं आता मराठा समाजाला अंतर्वायतो एकच संदेश देतो समज गैरसमाज कळवायचा नाही जेआर निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले थोडा वेळ लागत आपण एखादी जमीन वावर घेतलं कर बी आपल्याला त्याच्यात आऊत हाणार लागल नांगर हाणायला लागल उन्हाळा आहे तर पाऊस पोहोचतो वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी उन्हाळ्यात जर त्या ठेकला मराथ तर टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आरने गाळा मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार आणि पश्चिम जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र